असं म्हणतात की एकदा घट बसला की देवांना हलवू नये, म्हणून अमावस्याचंच मी सगळं देवारा स्वच्छ करून घेतलेला आहे. देवांना घासून पुसून स्वच्छ करून घेतले. देवांसाठी मी ह्या छोट्या छोट्या माळा मोत्याचे घेऊन आलेले आहे. ही झाली माझी देवपूजा. बघा, छोट्या माळा किती छान दिसतात ना. नैवेद्य केलेला आहे मी. आमच्याकडे अमावस्याला धपाटं बनवलं जातं. दही धपाटाचा नैवेद्य प्रत्येक अमावस्याला दाखवला जातो. अमावस्येची पूजा झालेली आहे. देवाला नैवेद्य देखील दाखवून झालेला आहे. आता मला उद्याच्या घटस्थापनेची तयारी करायची आहे. आज आपला नवरात्रीचा पहिला दिवस घटस्थापना. घटस्थापनेची तयारी मी फुलं, पानं, फळं सगळे आणून अशी आरास केलेली आहे. नवरात्रीतले 9 दिवसाची मजाच काय न्यारी असते. बघा, देवारा किती खुलून दिसत आहे. घटस्थापनेचं गोड काहीतरी करायचं म्हणून मी आज शिरा बनवलेला आहे. शिरा आणि तूप भाताचा नैवेद्य आज दाखवलेला आहे. आजचा पहिला दिवस पांढरा कलर म्हणून मी आज मोती कलरची साडी माझ्याकडे होती ती नेसलेली आहे. आणि ही आहे मंदिरातील देवींची आरास.